ह्याच्यावर रील्स बनवली, त्याच्यावर रील्स बनवली. हा, त्याला तुझा आवाज.
हा काय?
त्याला.
नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आम्ही तुम्हाला लाडूची Recipe बनवून दाखवणार आहोत. आई आणि प्रतिभा. आई लपले, थोड्याच वेळात येईल बाहेर. <laughs> हे बघा आली आई. आणि सांगा आई, मग आज कशासाठी Laadu आपण बनवणार आहोत?
संजोगचं आमचं डोकं पण लय दुखतं आणि माझे गुडघे बिडघे पण लय दुखतात, त्यासाठी आपण Laadu बनवणार आहे का?
आणि आता उन्हाळा पण चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये असे Laadu बनवून खाल्ले पाहिजे. ते आपल्यासाठी म्हणजे डोकं दुखत असेल, गुडघ्यांचे त्रास, कंबरदुखी याच्यासाठी पौष्टिक Laadu आहे.
हो.
तर चला आता आपण Recipe ला सुरू करूया. सुकं खोबरं घेतलं एक वाटी, चणे घेतले, चणे म्हणजे चण्याची साल काढून घ्यायची. आणि हे मगज बी, मखाना, काजू, खजूर, बदाम, पिस्ता. आता हे सगळं साहित्य आपण वाटून घेऊया.
तर आपल्याला चण्याची पावडर करायची आहे, तर आपण पहिला हे साहित्य वाटून घेऊया.
आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया.
हे आपल्याला जास्त बारीक नाही वाटायचं, जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला.
आई मिक्सरला वाटून घेते आणि मी खोबरं भाजून घेते, कारण की पटापट Laadu बनवून होतील.
भाजते. हे खजूर पण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे बघा, खोबऱ्यामध्ये वाटून घ्यायचे. याच्या मी सगळ्या बिया काढलेल्या आहेत, हे बघा.
खोबऱ्यासोबत खजूर.
हां, हे बघा, जास्त बारीक नाही केलेलं, एकदम जाडं जाडंच ठेवलेलं आहे बघा. हे आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे.
हे बघा, असंच भाजायचं का?
चण्याची पावडर ना.
आता मी गॅस चालू करते. हे आपल्याला एक चम्मच घी टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, प्युअर आहे गायचा, आणि मी थोडा घेते, आपल्याला थोडंच टाकायचं आहे. काय बाय, कधी आलात?
आत्ताच आले. काय बनवताय तुम्ही?
अहो Laadu बनवते, त्या संजोगच्या सारखा डोकं दुखत राहतोय आणि माझे पाय दुखतात, तर मी चला, हा तर मी चला आपण Laadu बनवूया.
हम्म. ढोकळे. हा, मला पण शिकवा.
हा मग उभे राहायचे तर मला जरा लवकर यायचं होतं ना जरा.
हा, उभं राहते. आता आली पोरीला शाळेत सोडून, घरचे कामं करून.
तर हे बघा, हे सर्व आता मी मिक्स करून, मी हे सर्व मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये टाकते बघा. हे आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. मी बारीक केलं आहे गॅस, बारीक याच्यावरच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही मला त्यांना आला असेल तर तुम्हाला, चला तुम्हाला कधी बनवायची असेल तर सांग, तुम्हाला मी Recipe दाखवाल, टेन्शन घेऊ नका.
हा. हम्म.
गॅस पेटवते, याच्यामध्ये मी 1 कप पाणी टाकते बघा.
तू जा ना तिकडे, काय करतोस तू?
आणि आपल्याला मी 100 ग्राम साखर घेतलेली आहे. मी खडी साखर घेतलेली आहे 100 ग्राम, ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. बारीक याच्यावर ठेवायचे, आपल्याला तार नाही काढायची, आपल्याला साखर विरघळेपर्यंत पाहिजे. थोडा चिकटपणा लागला ना मग आपण बंद करायचं आहे. बघा हे माझं पण आता भाजून झालं आहे, याचा कलर बघा बदलत आला आहे. बारीक गॅसवरच ठेवायचा, नाही ते करपून जाईल. तर थोडं अजून आपल्याला भाजायचं आहे. हे भाजून झाला का आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
बरोबर ते
तर आपल्याला हा पीठ पण टाकायचा आहे चण्याचा,
चण्याचा.
ते वेगळं भाजले, वेगळं मिक्सरला वाटलेलं.
हा ते टाकून घ्यायचं आहे. ते तर ॲक्च्युली भाजलेलंच असतं, तरी पण आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. बघा तुम्ही लक्षात ठेवा, बरोबर मी बनवलं आहे. तुमच्याकडे भांडं नसेल तर एक वाटी कुठली पण घ्यायची, याच्यापेक्षा बारीक असली तरी त्याच मापाने सर्व वस्तू घेतल्या ना का बरोबर परफेक्ट होतं.
चणे चणे.
आणि थोडं काय उन्नीस बीस झाला तरी चालतं, आपल्याला खायचे, आपल्याला कोणाला द्यायचे आहेत, पण आपल्या ह्याच्याने आपण बनवायचं. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि बरोबर सांगितलंय मी, माप पण बरोबर, का तर वजनाचं मला समजत नाही, यासाठी मी हे बघा हे माप घेते, या मापाने सर्व करते. आणि हे माप पण बरोबर आहे. तुम्ही हे बघा अशा त्या वाट्या सर्वांकडे असत, ह्या वाट्याने जरी तुम्ही माप घेतलं, काटून घेतलं तरी तुम्हाला ते परफेक्ट समजेल. बघा हे आपलं साहित्य सर्व भाजून झालेलं आहे आता. हे बघा, तर आपल्याला थंड करायचं आहे. याच्यात पण जेवढं पाक लागेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये, कसं पातळ होऊन जाईल. तर आपल्याला थोडीशी एलची टाकायची आहे, सुगंध येतो एकदम मस्तपैकी.
एलची एलची पावडर.
हा एलची पावडर आहे. चला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचा पाक एकदम टाकायचा नाही. बघूया आता. अहो बाय, कधी पातळ झालं ना तर त्याला हे नाही, आपण असं जरा वळतोय काय बघूया. गरम आहे आणि थोडे गरम असल्यावरच चालू कराया, बनवायला घ्यायचे आहेत Laadu आपल्याला. बघूया, हे बघा Laadu मस्त वळायला लागले. गरम आहे जरा,
बघ जरा, चला सोडा.
सोडा नाही, गरम आहे ना.
हा पण ते हात लाल होतील ना. हे बघा झालेच हात लाल.
पौष्टिक Laadu तुम्ही पण घरी बनवा. तर आता आम्ही Laadu वळतोय, थांबा तुम्हाला नंतर दाखवते मी.
हे बघा Laadu रेडी केले आईने. ओ आई या ना. हा तुम्ही पण या.
हा चला
याच्या हातात द्या.
चला आजा आता संजय मला टेस्ट करा.
बच्ची बच्ची फुल दहीहंडीची प्रॅक्टिस चालू झाली बच्चाची.
बस बस इथं बस.
Bachha दाखव जरा तुझी दहीहंडीची प्रॅक्टिस कशी आहे.
बच्ची गाणं बोल, गाणं बोल.
गाणं बोल.
अरे तो नाही रे, गोविंदा आला रे.
कुठला? गोविंदा आ ए
आ.
आ, चला या, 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 या.
मटकी फोडायला.
Laadu खातो बेटा तू?
थांब.
तर हे बघा आपले Laadu कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा.
त्याला स्वतःच चालला.
बघितलं, स्वतःचे Laadu स्वतःच तारीफ करणार आणि मी पण खाऊन बघणार.
एक Laadu मी इनवायला देते ना, थांबा अर्धा Laadu देते बघा.
आणि अर्धा प्रतिभाला खाऊन बघूया.
बघा प्रतिभा.
कडक मस्त एक नंबर. प्रतिभा बघ.
हा छान झाल्या.
प्रतिभाच्या तोंडातून कधी आवाज येणार नाही. आणि ते Laadu खाल्ले पण कसं आहे बघ.
नाही तो.
मस्त आहे प्रतिभा,
संजोग करा Laadu आणि रोज एक एक Laadu खा, बारके बारके बनवले.
मस्त.
छान बनवले आईने Laadu.
अरे भांडणं करताना बरं तुझा आवाज निघतात.
चला.
आईने Laadu छान बनवले.
भांडणं करताना तुझा आवाज बरं निघतात.
अरे
ह्याच्यावर रील्स बनवली, त्याच्यावर रील्स बनवली, हा तेव्हा तुझा आवाज.
हा काय
आता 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 चला.
डोकं लावून कोण देतं? एवढ्या रील्स बनवून येतात पण डोकं कोण दाबतं रात्रीचं?
मोठे मोठे Laadu घेऊन गेले.
हा.
स्टार्ट.
आणि आईने लाडूची Recipe खूप छान बनवली आणि मला वाटलं नव्हतं, मला वाटतं डिंकाचे Laadu कसे बनवतात तसे लागत असतील, पण एकदम मस्त बनवले.
डिंकाचे Laadu पण बनवणार आहे मी, थांब सर्व बनवून दाखवते तुला मी.
परवा.
तुम्हाला पण जर असे याची चालते, तुम्हाला पण अशी Recipe बनवायची असेल घरी तर तुम्हाला पण अशीच नवनवीन Recipe बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.